विद्यार्थी मित्रांनो, आपल्या शाळेमध्ये रमण विज्ञान केंद्र नागपूर या ठिकाणावर एक फिरती प्रयोगशाळा आलेली आहे, ज्या बसमध्ये वेगवेगळी उपकरणं, विज्ञानाबद्दलची माहिती ही सगळी उपलब्ध करून दिलेली आहे. गावोगावी जाऊन विज्ञानाचा प्रचार करणे, लोकांना विज्ञानवादी बनवणे, विज्ञान या विषयाची गोडी लागणे हा उद्देश ठेवून रमण विज्ञान केंद्र या प्रकारच्या फिरत्या प्रयोगशाळेला प्रत्येक शाळा आणि महाविद्यालयामध्ये नेत असतं. कोण होते रमण? डॉक्टर CV Raman या देशाचे एक फार मोठे वैज्ञानिक होते. त्यांना नोबेल प्राईजही मिळालं होतं. वैज्ञानिक ज्यावेळेला संशोधन करतो त्यावेळेला त्यांच्या संशोधनामुळे विज्ञान पुढे सरकतं आणि माणसाचं जीवन, त्याचं जगणं अधिक सुखकारक आणि सुलभ होतं. विज्ञानाने एवढी प्रगती केली म्हणूनच आज आपल्याला चंद्रापर्यंत पोहोचता येतं आणि समुद्राच्या तळापर्यंत सुद्धा त्याचा ठाव घेता येतो. आपण जर विचार केला, उठल्यापासून आपल्या जीवनात झोपेपर्यंत दिवसभरात विज्ञान जर बाजूला केलं तर आपली काय अवस्था होईल? हे सगळं आपलं जगणं आणि देशाला प्रगतीकडे नेण्याचं काम हे साधक आणि तपस्वी वैज्ञानिक करत असतात. त्यांची तपोभूमी त्यांचं प्रयोगशाळा असते. डॉक्टर CV रमणांनी सुद्धा रमण इफेक्ट म्हणून भौतिकशास्त्रामध्ये अतिशय मौल्यवान असं सिद्धांत मांडला, त्या सिद्धांताचा उपयोग जगभरच्या शास्त्रज्ञांना अतिशय उपयुक्त ठरला. या रमण विज्ञान केंद्राचे वैज्ञानिक श्री अजमेरे साहेब आज या ठिकाणी उपलब्ध आहेत. मी सर्वप्रथम आपल्या विद्यालयाचे प्राचार्य आदरणीय पवार सरांना विनंती करतो, त्यांनी अजमेरे साहेबांचं शाळेच्या वतीनं शाळेचे प्रदान स्वागत करावं. आदरणीय पवार.
Morning, good morning. झोप झाली आहे सर्वांची? कोणी झोपले नाही? तर बघा, युवा आश्रम या संस्थेला आमच्या रमण विज्ञान केंद्राच्या फिरते विज्ञान प्रदर्शन या एका प्रोजेक्टचे 2 दिवस मिळालेले आहेत, आजचा दिवस आणि आजचा दिवस. या 2 दिवसांमध्ये तुमची शाळा एवढी मोठी आहे, की दोनही दिवस कमी पडतात, पण आपल्याला आटोपतं घ्यावं लागेल, कारण की आपल्या प्रोटोकॉलनुसार एका शाळेला 2 दिवसांच्या पेक्षा जास्त वेळ देता येत नाही. यामध्ये वेगवेगळे कॉलेजेस इथे अटॅच आहेत, जसे की 5 ते 12चा जो आहे तो कॉलेज इथे लागलेला आहे, नर्सिंग आहे, BSc agri आहे, वेगवेगळे आहेत. मला तर काही नावही माहित नाही, ठराविकच नाव माहित. सर्वांना दाखवायचं आहे. इकडे माझ्या तरी मते कॉन्व्हेंट पण आहे 5वी ते 7वी पर्यंत. सकाळी एका सरांचा कॉल पण आला होता, म्हटलं जसं होईल आपण त्याप्रमाणे दाखवू. तर या 2 दिवसांच्या प्रयोगामध्ये जी ही तुम्हाला बस दिसत असेल आणि ज्यांनी कोणी बस पाहिली असेल, मेनली 8वी ते 10वीचे विद्यार्थी किंवा काही शिक्षक असे आम्हाला प्रश्न विचारतात की सर, यामध्ये या बसमध्ये अशी वैज्ञानिक प्रकारची काही माहिती नाही आहे, तर मग ही रमण सायन्स सेंटरचीच बस आहे. आणि सांगितलं त्यांना रमण सायन्स सेंटरचीच बस आहे, पण यामध्ये एक चेंज असा झालाय, बदल असा झालाय की 2019 ला सेंट्रल गव्हर्नमेंटनी काय केलंय की प्रत्येक सायन्स सेंटरला ही बस कंपल्सरी केलेली आहे. म्हणजे एकूण भारतामध्ये 28 सेंटर आहे आणि 28ही सेंटरला ही बस कंपल्सरी केलेली आहे. कारण स्वच्छतेचं जे महत्व आहे, शासनाने विविध योजना राबवून पाहिल्या, पण त्याचा जो फरक पडत होता, फरक दिसत होता, तो इम्पॅक्ट जो आहे तो कमी दिसत होता. आणि त्यावर त्यांनी विचार केला की असं काहीतरी आपल्याला करायचं की विद्यार्थ्यांमधून आपल्याला काही गोष्टी घरात पोहोचवायच्या आहेत. आणि विद्यार्थ्यांची दशा अशी असते की विद्यार्थ्यांनी बोललेली गोष्ट, शाळेतून आलेली गोष्ट, शाळेमध्ये सांगितलेली गोष्ट ही घरी सिरियसली घेतल्या जाते, गांभीर्याने घेतल्या जाते. त्यासाठी वेगवेगळ्या प्रकारची काळजी स्वच्छतेबाबत, जसं की आपली वैयक्तिक स्वच्छता आहे, लसीकरण आहे, संसर्गजन्य रोग आहे, आपण शाळेमध्ये कशा प्रकारची स्वच्छता ठेवायला पाहिजे याबद्दल माहिती आमच्या या फिरते विज्ञान प्रदर्शनामध्ये आहे. तर ती आम्ही नक्कीच तुम्हाला सर्व विद्यार्थ्यांना दाखवण्याचा प्रयत्न करू. तसं मी सरांसोबत सतत कॉन्टॅक्टमध्ये आहे. एवढं बोलतो आणि माझे शब्द संपवतो. धन्यवाद.
मित्रांनो, कालपासून आपल्याकडे रमण सायन्स सेंटर नागपूर येथून जी बस आलेली आहे, ज्यामध्ये फिरते विज्ञान प्रदर्शन आहे. आता श्री शुभम अजमेरे साहेब त्या बस सोबत आलेले, यांनी तुम्हाला मार्गदर्शन केलं, त्या बसचं महत्व पटवून दिलं. ती बस आपल्यासाठी 2 दिवस उपलब्ध या ठिकाणी त्यांनी करून दिलेली आहे. त्याबद्दल मी विवेकानंद विद्या मंदिर कनिष्ठ महाविद्यालयाच्या वतीनं त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. विद्यार्थी मित्रांनो, विज्ञान हे आपल्या जीवनाशी इतकं निगडीत आहे की प्रत्येक गोष्टीत विज्ञान आहे. आता साहेबांनी सांगितलं की बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की यात प्रयोग नाही, स्वच्छतेचं महत्व आहे, पण ही जी स्वच्छता आहे ती स्वच्छता आपल्या आरोग्याशी निगडीत आहे. आपण जर स्वच्छता पाळली तर आपलं आरोग्य चांगलं राहील. मधला काळ जो आहे, तुम्ही लहान जरी असले तरी कोरोनाचा काळ तुम्ही सर्वांनी अनुभवलेला आहे. अत्यंत कठीण असा काळ सगळ्या जगासाठी, म्हणजे एकंदरीत अशी अवस्था होती की मानवजात पृथ्वीवर राहील की नाही, की मानवजात नष्ट होईल असा धोका सर्व शास्त्रज्ञांना वाटायला लागलेला होता. पण त्यातून आपण सुखरूप बचावलेलो आहोत आणि त्याला कारण काय, तर आपण त्यावेळेस घेतलेली काळजी, हात स्वच्छ धुणं, एकमेकांपासून विशिष्ट अंतर राखणं, कोरोनाचे जे नियम त्या काळात केलेले होते त्या नियमांचं आपण पालन केलं आणि म्हणून आपण त्यापासून वाचू शकलो. पण कोरोना काळापुरतंच हे मर्यादित नव्हतं, इतर वेळेसही आरोग्याची जी स्वच्छता आहे ती इतकी महत्वाची असते की अनेक असे रोग आहेत की जे अस्वच्छतेमुळे होत असतात आणि म्हणून मग अशा रोगांपासून कसं दूर राहायचं याचं मार्गदर्शन या बसमधून आपल्याला मिळणार आहे. आपल्याला जे मार्गदर्शन या बसमधून मिळणार आहे, आपण जे पाहणार आहे, त्यातून जे शिकणार आहे ते आपल्याला आपल्या पुरतं मर्यादित ठेवायचं नाही, तर आपल्या घरी, आपल्या घरच्या लोकांना, आपल्या शेजार पाजारच्यांना, आपल्या गावातल्या लोकांना आपण हे स्वच्छतेचं महत्व पटवून द्यायचं आहे. कारण स्वच्छता ही अत्यंत आवश्यक आहे. आरोग्याचा तो भाग आहे. आपलं आरोग्य चांगलं राहण्यासाठी अगोदर रोग होऊ नये. रोग झाल्यावर आपण दवाखान्यात जातो, त्याच्यावर उपचार करतो, पण रोग होऊच नये असं जर आपल्याला वाटत असेल तर आरोग्याची काळजी घेणं अत्यंत आवश्यक असतं. आणि ह्याच गोष्टी आपल्याला हे जे फिरते विज्ञान प्रदर्शन आहे त्यातून शिकायला मिळणार आहे. आपण त्या स्वतः शिकायच्या आहे, स्वतः त्याचा अवलंब करायचा आहे आणि इतरांनाही त्याचा अवलंब करायला प्रवृत्त करायचा आहे. आजच्या प्रसंगी एवढंच बोलतो, माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.